हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या खूप दिवसानंतरच्या व्हिडिओमध्ये. तर इकडे गौरांग आहे, पाणी प्यायचं चाललेलं आहे त्याचं. आणि आज आहे आमच्या पालीची यात्रा आहे. तर गौरांगला मित्र बोलवायला आला म्हणून तो गेला. आणि इकडं आर्या बसलेली आहे बघा, अजून आंघोळही केलेली नाही आहे. आर्या आंघोळ लवकर करायची आता आजीची झाली की. आणि आता 8:30 वाजलेले आहेत सकाळचे. 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आवरून तयार झालेलो आहोत. आता स्वयंपाकाचं बघायचं आहे काय करायचं ते. आणि <coughs> छान अशी यात्रा. <coughs> सर्दी खोकला झाला आहे त्यामुळं जरा. तर आज आहे यात्रा, खूप मोठी यात्रा भरते, सर्वांना माहीतच असेल खंडोबाची. सातारा जिल्ह्यातलं पाल हे गाव. तर बघूयात आता कसं पुढे व्लॉग होतोय ते आजच्या दिवसात. आज आहे शनिवार आणि तारीख आहे 11 जानेवारी. चला मग पुढचा व्लॉग कंटिन्यू करा. तर या ना इकडे आम्हाला भाज्या आलेल्या आहेत. तर यात्रेच्या दिवशी आम्हाला भाज्या अशा मिळतात. तर जे हजारे म्हणून एक आहेत, तर त्यांच्याकडनं आम्हाला या भाज्या मिळतात.
केलाय केलाय.
तर बऱ्याच प्रकारच्या भाज्या यांनी दिलेल्या आहेत बघा, चाकवत, पालक. पुढे मी आता सॉर्टिंग करूनच घेते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते. तर आर्या आहे माझ्या मदतीला, आर्या मला मदत करणार आहे.
आधी इकडे यायला पाहिजे. आधी आलती ती पण मी म्हणलं
मुळा दिला यावेळेस,
बर दिले का मुळा दिला चांगलं.
मुळा, कोथिंबीर बांधलेली नाही.
आपण नीट करून टाकू. थंडी वाजते.
तर हे वेगवेगळं करू लागा. चल
मिरच्या काढ.
तू मिरच्या काढ, मी वाटाणा काढते. काय
माझा काढा.
तर हे बघा सॉर्टिंग करून झालेलं आहे. तर इथे अशा प्रकारे कोथिंबीर, चाकवत, पालक, गाजर, वांगे, टोमॅटो, घेवडा, वाटाणा, मिरच्या, पालक आणि मुळा आहे. यात्रेच्या आदल्या दिवशी म्हणजे काल शुक्रवारी मी छान ब्रँडचा असा पॅन आणलेला आहे, नॉनस्टिक पॅन आणलेला आहे. आणि आता मी याच्यावरती डोसे करून बघणार आहे. पीठ आहे माझ्याकडे तयार, फक्त पॅन नव्हता. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलंच होतं.
की दुसरा जो नॉनस्टिकचा असा खोलगट पॅन असतो का ना, त्यामध्ये मी करत होते डोसे वगैरे, छोटे छोटे व्हायचे, तर मला घ्यायचा होता. तर इथं छान असं दुकान आहे, जे नामांकित दुकान आहे, त्यांचा स्टॉल इथे लागतो यात्रेमध्ये. तर वेळापुरे म्हणून आहेत नागठाण्याचे, तर त्यांचा जो स्टॉल आहे तो इथे असतो, शॉप असतं यात्रेत, त्यांच्याकडून घेतलेला आहे. आणि ही पळी माझी मोडलेली होती इथून, त्यामुळे ही पळीसुद्धा घेतलेली आहे. किंवा डाव तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला. तर बाहेर खूप वर्दळ चालू आहे आणि खूप दंगा ऐकू येत असेल, कारण इथूनच रथ वगैरे जातो आमच्या दारातून. हा मेन रोड आहे भोवल्यावर जाण्यासाठी किंवा रथ जाण्यासाठी. तर जिथे खंडोबा देवाचं लग्न लागतं तिथे जाण्यासाठी इथूनच रस्ता आहे. तर त्यामुळे गर्दी आहे. ही छान अशी जाड आहे पळी. आणि आता पॅन तुम्हाला दाखवते ओपन करून, अजून जोडलेला नाही आहे. काल रात्री आम्ही 11 वाजता आलो घेऊन. जॉईन करून घेऊया आपण पॅन. त्यांनी सांगितलं की यानेच उलटायचं, दुसरं उलटणं घ्यायचं नाही, या पॅनसोबत हेच यूज करायचं तर पॅन टिकेल. अजून 3 गोष्टी त्यांनी सांगितलं, फक्त 3 गोष्टी लक्षात ठेवा. घासताना याने या स्क्रबरनेच घासायचं, यानेच उलटायचं आणि जो फ्लेम असते गॅसची ती वर येऊ द्यायची नाही, ह्याच्या वर येऊ द्यायची नाही, खालीच राहिली पाहिजे, तर तुमच्या पॅनला काहीही होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघूया, ही स्क्रबर आहे हा, आणि हे ऑलरेडी निघालेलंच आहे स्टिकर, माझं काम वाचलं. तर बघा छान असं नॉनस्टिक आहे. मी आधी जॉईन करते. तर हे असतं बघा, थोडीशी धूळ असणारच, त्यामुळं धुवून घेतलं पाहिजे. घासून नाही घेणार, व्यवस्थित असं धुवून घेणार 2-3 वेळा. आता त्याचा जो हँडल आहे तो लावूया. निघतंय का हे? काय झालं बाळा?
या वर्षी इतकी गर्दी नाही. काय आणलं?
तर याचे स्क्रू यालाच आहेत, तर हे स्क्रू काढून घेते. स्क्रू ड्रायव्हर आणणार का? स्क्रू ड्रायव्हर आणणार बाळा?
हो.
हे डायरेक्ट याच खाचेमध्ये फिट होतात, म्हणजे खालून वेगळा त्याला असतो बघा स्क्रू, त्याला, त्यामुळे काय होतं की ते लूज पडत नाही. तर आता आपण हे लावूया. तर हा तयार झालेला आहे आपला पॅन. आता याच्यावरती डोसे थोड्या वेळाने मी करणार आहे, तर बघूया त्यावेळेला नक्की दाखवते मी. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर आज मी म्हणजे मसाले भात करणार आहे आणि डोसे पण करणार आहे. तर त्याचीच तयारी करून घेते. आधी बटाटा वगैरे चिरून घेते, कांदा जे काय असेल ते भाज्या सगळ्या चिरून घेते आणि तयारी करून झाले की मग फोडणी वगैरे देऊन मग डोसे करायला घेणार आहे.
आज मला दोन असे
तर इथे मी डोनेट केलेले होते ते तुम्हाला दाखवते.
आ सांग ना.
हो.
खरं ना? स्टार्टिंगला घालून
तर हे बघा, हे आहे चॉकलेट डोनेट. कसे केले तुम्हाला पण पाहिजे असतील कसे केले तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की शेअर करेन. चॉकलेट डोनेट म्हणतात ह्याला. खूप सॉफ्ट, म्हणजे आतून सॉफ्ट वरून थोडेसे क्रंची असे लागतात आणि टेस्ट तर चॉकलेटची लागते, त्यामुळे इतके अप्रतिम लागतात, मला तर खूप आवडतात. आणि आता मी इथे करून घेत आहे वाटाणा भात. मी चुकून मगाशी मसाले भात बोलले, तर वाटाणे भात करत आहे. त्यासाठी बटाटा कांदा चिरून घेणार आहे आता आणि थोडंसंच करणार आहे भात, जास्त काही करणार नाही आहे. वाटाणे हे सगळी तयारी करून घेतली, तांदूळ धुवून घेतले. आता फोडणी करूया. फोडणीला काय नेहमीप्रमाणे तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये, मोहरी जिरे वगैरे टाकायचे आणि कांदा वगैरे परतून घ्यायचा. तर इथे प्रोसेस चालू आहे आणि हे चालूच आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईकसुद्धा करा व्हिडिओला. आणि तुम्हाला व्हिडिओ असेच बघायला आवडतील का हे सुद्धा कमेंट करून सांगा, कारण जर कमेंट आल्या, व्हिडिओला लाईक झाला तर प्रोत्साहन मिळते व्हिडिओज बनवण्यासाठी, त्यामुळे मी हे सांगत आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा नक्की करा. तर बघा तुमच्याशी बोलत इथे कांदा वगैरे परतून झालेला आहे, मिरच्याही टाकलेल्या आहेत आणि आता याच्यामध्ये ना हिंग टाकत आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये हळदही टाकणार आहोत आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर वाटाणे जास्त नाही घालणार, कारण मग ते कुकरला काय होतं अगदी वर येतात, कुकर झाला ना की वर येतात सगळे, ते हलके होतात त्यामुळे वर बसतात. आणि इथे अशा प्रकारे वाटाणे झालेले आहेत परतून. आता तांदूळ हा इंद्रायणी आहे, त्यामुळे पाणी थोडंच घालायचं, नाहीतर असा चिकट खूप मऊ भात होतो. शिट्ट्यासुद्धा अगदी 2च करणार आहे, कारण 3 जर शिट्ट्या केल्या ना तर अगदी मग असा गिचका भात होतो, मऊ एकदम, मग ते खायला नाही छान वाटत. असा मोकळा थोडासा आणि पण मऊ असा भात छान लागतो खाण्यासाठी. तर इथे थोडंसं मी मसाला होता तो टाकलेला आहे, गरम मसाला, मीठ टाकलेलं आहे आणि पाणीसुद्धा अगदी बेतानच घालणार आहे, जास्त पाणी घालणार नाही आहे. तर इथे अशा प्रकारे आता कुकर लावून देते आणि 2 शिट्ट्या करून घेणार आहे. तर यात्रेची बाहेर गडबड चालू आहे आणि लाईटसुद्धा जाते, म्हणजे दिवसभर लाईट नसतेच. तर थोडीशी क्लिप मी जोडलेली आहे, ती तुम्हाला आता पुढे दाखवते. या मस्तपैकी इकडे डोनेट एन्जॉय करते, आंघोळ करून फ्रेश होऊन बरोबर अगदी. कसं लागतंय सांग?
Yummy.
Yummy yummy tummy yummy donut गेलं टम्मीत ना. फुगा घ्यायचा का? बासरी घ्यायची का? खेळणी घ्यायची का? अजून काय काय घ्यायचं? घड्याळ घ्यायचं. कळतं ना तुला?
हो.
घेऊया. आज घ्यायचा? चालतंय, घेऊया.
पाण्यापासून आयुष्य दिवस
सगळं करायचं हो. तर बघा लाईट गेलेली होती आणि आता इथे मी डोसे करायला घेत आहे. भात झाला पण तो मला शूट करायचं राहून गेलं. तर इथे डोस्याचं बॅटर तयार होतं. रात्री इडल्या केलेल्या होत्या आणि डोस्याचं पीठ शिल्लक होतं, तर त्याचं मी आता इथे करून घेत आहे डोसे. तर पॅनला छान असं तेल लावून घेतलं आणि इकडे डोसा पसरवून घेत आहे. आणि साईडला तुम्हाला शेंगा दिसत असतील. तर गौरांग बोलला मला काहीतरी असं विकायला पाहिजे आहे. दारात तो घेऊन बसला होता भाजलेल्या शेंगा आणि इतक्या सगळ्या लोकांनी पटापटा शेंगा घेतल्या. 2 तासात आमचा मोठा प्लॅस्टिकचं जे झाकणाचा डबा असतो मोठा, तर कंटेनर असतो बघा मोठा, तर ते सगळं संपला. मी शेंगा भाजून देत होते आणि गरम गरम शेंगा बाहेर नेऊन त्याला देत होते. आर्या आणि तो दोघेही बसले होते. तर चाललेलं होतं, अधूनमधून मी जात होते. आणि डोसा बघा किती छान झालेला आहे.
तर इथे आम्ही सगळेजण भोल्यावरती दर्शनासाठी गेलो होतो. खंडोबा म्हाळसाचा विवाह जिथे झाला. खूप गर्दी होती, त्यामुळे काही शूट घेता आलं नाही आणि खूप असं म्हणजे पुढे पुढे चला पुढे चला, त्यामुळे शूट कधी घेणार.